नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त तीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता दर महिन्याला कमवा या ठिकाणी साठ हजारांचा निव्वळ नफा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की फक्त तीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकता साठ हजारांचा निव्वळ नफा. मग तीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी किती खर्च लागणार, तीस गावरान कोंबड्यांसोबत आणखीन कोणता दुसरा खर्च आहे का, आणि तीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार केल्यानंतर आम्हाला साठ हजारांचा निव्वळ नफा कमावण्यासाठी किती दिवसांचा या ठिकाणी अवधी लागणार आहे, हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. माझ्या बऱ्याच कुक्कुटपालक बांधवांकडे या ठिकाणी भांडवल कमी आहे, बऱ्याच कुक्कुटपालक बांधवांकडे या ठिकाणी जागा कमी आहे, बऱ्याच कुक्कुटपालक बांधवांकडे या ठिकाणी अनुभव कमी आहे. जर आपल्याकडे जागा कमी असेल, जर आपल्याकडे अनुभव कमी असेल, जर आपल्याकडे भांडवल कमी असेल तरी देखील मित्रांनो या संकल्पनेचा वापर करून आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला या ठिकाणी कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. मग यासाठी काय करायचे, यासाठी सुरुवात कुठून करायची आणि सुरुवात करत असताना कोण कोणत्या गोष्टीची या ठिकाणी काळजी घ्यायची आहे याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर या व्हिडिओला या ठिकाणी जरूर लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंक शेअर करत चला.
राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी कसल्याही प्रकारची फीस नाही. मग का बरं आपण सबस्क्राईब करत नाहीत? आजवर राहिलं राहू द्या, आता सबस्क्राईब करून घ्या. मग सबस्क्राईब कसं करायचं बरं? तर या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर लाल रंगाचं सबस्क्राईबचं तुम्हाला ऑप्शन दिसेल किंवा मराठीत सदस्य व्हायचं ऑप्शन दिसेल, त्याला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल किंवा सर्व या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे आपल्याला येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी वेळोवेळी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कोंबड्यांचा हा व्यवसाय जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय आहे आणि हा एकमेव व्यवसाय आहे मित्रांनो की ज्याच्यात भांडवल कमी लागते, ज्याच्यात अनुभव कमी असला तरी चालते, ज्यात जागा कमी असली तरी चालते. म्हणून कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती आणि वयस्कर मंडळीचे सदस्य आज या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडत आहेत. तुम्ही देखील निवडलेलं आहे. तर या असणाऱ्या तुमच्या सर्व समस्या की बाबा भांडवल कमी आहे, जागा कमी आहे, अनुभव कमी आहे, सगळ्या गोष्टींचं निवारण करणार आहोत आणि अवघ्या तीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता कशा पद्धतीनं महिन्याला साठ हजार कमवायचे याबद्दल घेऊयात अधिक माहिती. पण ही माहिती घेण्यापूर्वी तुमच्यासाठी आनंदाची वार्ता आहे मित्रांनो की आपण ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केलाय. आता ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम म्हणजे काय मित्रांनो, तो समजावून सांगतो. आता आपण काय केले, उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सगळी माहिती देण्याची योजना आखली. म्हणजे बाबा तुमच्या मनात कोणती शंकाच राहू नये. तुम्ही माल तयार करताना सुद्धा आमची मदत घेणार आणि विक्री करताना सुद्धा आमची मदत घेणार. यामुळे मित्रांनो कित्येक तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळी सदस्य आता लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही आमच्या सोबत जोडले जाऊ शकतात. या अंतर्गत कुक्कुटपालनात येणाऱ्या प्रत्येक समस्येचं तुम्हाला सोल्युशन देखील दिलं जाईल. म्हणजे कसं, खाद्य खर्च कसा कमी करायचा, कोंबडीवर रोग येण्या अगोदर काय करायचं, आल्यानंतर काय करायचं, इन्क्युबेटरचा वापर कसा करायचा, शेड मॅनेजमेंट किंवा छोटी मोठी कोणती पण अडचण येऊ द्या, त्या सर्व समस्यांचं उत्तर कोण देणार, तर मी स्वतः तुम्हाला लाईव्ह सेशनमध्ये या ठिकाणी देणार आहे.
आणि आपलं लाईव्ह सेशन दर रविवारी सात ते नऊ असते, जिथं पहिले लेक्चर, मग वेदर बुलेटिन आणि शेवटी प्रश्न उत्तर असतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, की तुमचं म्हणणं असेल सर रविवारी तर आम्हाला उत्तर मिळतील, पण सोमवारी समस्या आल्यावर काय करावं, तर याची सुद्धा उपाययोजना केलेली आहे. आपण इतर दिवशी म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार या सहा दिवसांमध्ये दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सरांना कॉल करा. त्यांचा नंबर कोणता? चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. आपल्या अडचणी सांगा, ते तुम्हाला सोल्युशन देतील. पण कोणाला सोल्युशन देतील? जे आपल्यासोबत जॉईन आहेत, ज्यांनी पाचशे रुपये महिना भरलाय त्यांना. आता मग तुम्हाला आमच्यासोबत जॉईन व्हायचं तर करायचं काय, तर तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या लखन सरांच्या नंबरवर कॉल करा. त्यांना सांगा की आम्हाला प्रशिक्षण पाहिजे. मग ते तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर देतील, जो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ. मग याच्यावरती पाचशे रुपये पाठवायचे तर आणि लखन सरांच्या व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा आणि पूर्ण नाव पत्ता डिटेलमध्ये पाठवायचा आहे. मग लखन सर तुम्हाला मेगा प्रोजेक्टच्या ग्रुपमध्ये सामील करून घेतील आणि त्यानंतर तुम्हाला सगळं मार्गदर्शन मिळत राहील, ज्यामुळे तुमचा लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग या ठिकाणी होईल मोकळा. मग तुम्हाला माझ्यासोबत जॉईन व्हायचंय का? जर जॉईन व्हायचं असेल तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. आता आपल्या पाशी मार्ग आलाय, मी तुमच्या संग बोलायला बी तयार आहे, पण आता तुमची इच्छा असली पाहिजे. माझा होकार आहे. मग या रविवारी जर तुम्हाला माझी भेट घ्यायची असेल, रविवारी माझ्यासोबत बोलायचं असेल तर तात्काळ चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर या ठिकाणी संपर्क साधा. आता बघा मित्रांनो, मूळ मुद्द्याकडे येऊयात की तीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कशा पद्धतीने या ठिकाणी कमावू शकतो साठ हजारांचा निव्वळ नफा. आता तीस गावरान कोंबड्यांचा विचार केला तर मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या, आता खर्च किती होईल हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे. तर तीस गावरान कोंबड्या खरेदी करायच्या म्हटलं तर चारशे रुपयाप्रमाणे बारा हजार जातील, त्यासोबत एक पाच सहा कोंबडे लागतील, त्याला तीन हजार जातील. म्हणजे एकंदर तीस कोंबड्या आणि पाच सहा कोंबडे घ्यायचे म्हटलं तर आपण समजूयात की आपला त्या ठिकाणी जो खर्च आहे तो पंधरा हजार होणार आहे, बारा हजार कोंबड्याला तीन हजार कोंबडे खरेदी करायला. यानंतर आपल्याला तीन जे आहे सेमी ऑटोमॅटिक शंभर अंड्यांचे इन्क्युबेटर या ठिकाणी घ्यायची आहेत. आता सेमी ऑटोमॅटिक इन्क्युबेटर का बरं घ्यायची, तर सेमी ऑटोमॅटिक इन्क्युबेटर यामुळे की फुल ऑटोमॅटिक खूप महाग जाते ना, आपलं काम पण भागलं पाहिजे आणि खर्च पण व्हायला नको. तर एका सेमी ऑटोमॅटिक इन्क्युबेटरची किंमत शंभर अंड्यांची आहे मित्रांनो बत्तीसशे रुपये. असे तीन इन्क्युबेटर घेतले तर नऊ हजार सहाशे रुपये आणि एक हजार रुपयाचे तीन एक्स्ट्रा पार्ट. बुवा ऐनवेळी कोणता पार्ट खराब झाला तर तुमची धावपळ आणि तारंबळ उडायला नको. दहा हजार सहाशे म्हणजे साधारण दहा हजार जर पकडले इन शॉर्टमध्ये तर पंचवीस हजार रुपयामध्ये तुमचा सेटअप या ठिकाणी तयार होईल. छोटा मोठा खुरडा आणून आपण इथं सुरुवात करू शकतो. आता समोर कसं होणार ते पण समजावून सांगतो. आता बघा, तीस गावरान कोंबड्या म्हटलं की आपल्याला अंडे रोजचे किती मिळणार, तीस गावरान कोंबड्या जर या ठिकाणी आपल्याला मिळाल्या तर तीस गावरान कोंबड्या तर मिळाल्या म्हणजे त्याच्याशिवाय आपण सुरुवातच करणार नाही. तर तीस गावरान कोंबड्याच्या माध्यमातून रोज बारा ते चौदा अंडे मिळतात, म्हणजे महिन्याकाठी कमीत कमी आपल्याला चारशे अंडे मिळाले या ठिकाणी हरकत नाही.
आता हे चारशे अंडे काय करायचे मित्रांनो, हे शंभर शंभर अंड्यांचे तीन इन्क्युबेटर त्यात टाकायचे. म्हणजे पहिलं इन्क्युबेटर सात तारखेला भरेल, दुसरं चौदाला, तिसरं एकवीसला, चौथा अठ्ठावीसला, म्हणजे असं टप्प्याटप्प्यानं आपण या ठिकाणी टाकू शकतो. आणि चौथं इन्क्युबेटर म्हणजे काय की बाबा पहिलं इन्क्युबेटर आपलं मोकळं झालं की त्या चौथ्या इन्क्युबेटरमध्ये आपण त्याचा वापर करू शकतो. म्हणजे आपल्याला तीन इन्क्युबेटरमध्ये चार इन्क्युबेटरचं या ठिकाणी काम होणार आहे. आता यानुसार जर बघितलं मित्रांनो तर मशीनमध्ये आपण अंडी टाकली आहेत. मशीनमध्ये चारशे अंडी टाकल्यानंतर साधारणतः तीनशे पिल्लं निघतात. तीनशे पिल्लं आपल्याला मोठी करायची आहेत, पण मोठी करत असताना एक्सपायर पण होऊ शकतात बरं का. किती पण लसीकरण केलं थोडं बहुत आपण मृत्यूदर पकडून चालायचा. आपण दोन टक्के चार टक्के नाही तर तब्बल दहा टक्के पकडून बा तीनशे पैकी तीस पिल्लं एक्सपायर झाली तर दोनशे सत्तरची बॅच तुमच्या हातात पडणार आहे मित्रांनो. आणि दोनशे सत्तर कोंबडी प्लस कोंबडे सहा महिन्यानंतर तुम्हाला विकायला मिळणार आहेत. आता तुम्ही दोनशे सत्तरला विकलं तर तुम्हाला खाद्य खर्च किती लागतो पहिले सांगतो. तर खाद्य खर्च तुम्हाला एका दिवसाचं पिल्लू विक्रीपर्यंत करेपर्यंत एकशे पन्नास रुपयामध्ये त्या ठिकाणी खाद्य व लसीकरणाचा खर्च लागत असतो. आणि सरासरी रेट आपल्याला मला वाटते कमीत कमी चारशे पन्नास ते पाचशे मिळेल, तर चारशे पन्नासच पकडू, कोंबडी थोडी स्वस्त, कोंबडा थोडा महाग जातो. यानुसार जर चारशे पन्नास रुपयामधून आपण एकशे पन्नास रुपये वगळले तर तीनशे रुपयांचा निव्वळ नफा प्रतिपक्षी या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. आता या तीनशे रुपयाच्या नफ्यामध्ये आणखीन पन्नास रुपये जाऊ द्या, तर तीनशेतून पन्नास गेले तर दोनशे पन्नास रुपयाचा निव्वळ नफा मिळाला, मला वाटते काही हरकत नाही. आता आपल्याकडे दोनशे सत्तर पक्षी, दोनशे सत्तर गुणिले दोनशे पन्नास म्हणजे सदुसष्ट हजार पाचशे रुपयाची रक्कम. यातून आणखीन साडेसात हजार रुपये कमी आले असं गृहीत धरू किंवा कोणता खर्च लागला असं पकडून घेऊ. यानुसार मला सांगा साठ हजार मिळालेत का नाही. हा, पहिले सहा महिने उत्पन्न नाही होणार, पण सहा महिन्याचा कालावधी ओलांडल्यानंतर तुम्हाला दर महिन्याला साठ हजार रुपये निव्वळ त्या ठिकाणी मिळायला काही हरकत नाही. तर अशी आहे मित्रांनो ही पूर्ण संकल्पना की ज्याच्यामध्ये फक्त तीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतो साठ हजारांचा निव्वळ नफा. या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये अनंत संधी आहे मित्रांनो. आणि याच्यामुळेच काय की जर तुम्ही आमच्यासोबत जोडले गेले तर मार्केटिंगचा पण ताण नाही. जर तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळी मदत हवी असेल तर तुम्ही आमच्या ट्रेनिंग ग्रुपला जॉईन होऊ शकतात. ग्रुपला जॉईन होण्याची फीस फक्त पाचशे रुपये मासिक शुल्क आहे. भरपूर जण जॉईन झाले, चांद्यापासून बांद्यापर्यंत जवळपास प्रत्येक जिल्ह्यातून सदस्य नोंदणी आहे. जर तुम्हालाही जॉईन व्हायचं आहे, करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडायचं आणि भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तुम्ही तात्काळ संपर्क साधू शकता चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. हा नंबर आहे लखन सरांचा. या नंबरवर कॉल करा मित्रांनो. कॉल केल्यानंतर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगून द्या की बाबा आम्हाला या ठिकाणी ट्रेनिंग ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. मग त्यानंतर ते माझा जो फोनपे गुगल पेचा नंबर आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ तुम्हाला देतील, त्यावरती पाचशे रुपये पाठवायचे आणि लखन सरांचा जो नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट याच्यावर स्क्रीनशॉट पाठवून द्यायचे. बस एवढं केलं की मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि तुमचं आमच्याशी असं नातं घट्ट तयार होईल की ज्या माध्यमातून आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही या ठिकाणी वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो ही होती पूर्ण संकल्पना की ज्याच्यामध्ये मी समजावून सांगण्याचा यथार्थ प्रयत्न केला की बाबा आपण तीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून कशा पद्धतीनं दर महिन्याला साठ हजार रुपयांचा निव्वळ नफा कमावू शकतो. तरी देखील या संकल्पनेबद्दल आपल्या मनात काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रामाणिकपणे सोल्युशन देण्याचा प्रयत्न करेल. शिवाय मार्केटिंगची चिंता वाटत असेल तर आणखीन एक चांगली आपण त्या ठिकाणी उपाययोजना केली आहे की महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. तर या आपापल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर तुम्हाला सामील व्हायचं असेल तर एकच काम करा, तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचा नाव आणि पत्ता टाईप करून पाठवून द्या, म्हणजे मी तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करायला लावेल. आणि ही प्रोसेस मोफत आहे, याच्यासाठी काही वेगळी फीस देण्याची अजिबात गरज नाही. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक या ठिकाणी शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, बघा मी आपल्या सगळ्यांना आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मानतच राहणार. आणि आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटेल, या घंटेल टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहील. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.